आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
राष्ट्रवादीच्या आणखी एका नेत्याचा मुलगा भाजपच्या वाटेवर, PARBHANI त राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. सुजय विखे पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर आणखी एका राष्ट्रवादीच्या नेत्यांचा मुलगा भाजपच्या गळाला लागला आहे. शिवसेनेच्या तिकिटावर खासदार झालेले गणेश दुधगावकर यांचे पुत्र समीर दुधगावकर भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. समीर दुधगावकर यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसला आणखी एक धक्का बसला आहे. समीर दुधगावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षणमंत्री विनोद तावडे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची भेट घेऊन आपला भाजप प्रवेश निश्चित केला आहे.
आहे, आपण पंचेचाळीस ठरवले होते तर अठ्ठेचाळीस कडे जाऊ. हे सुजलाम सुफलाम झाले असते, परंतु त्यावेळच्या आमच्याच सरकारमध्ये काही लोकांनी जाण
समीर यांनी आपले शिक्षण अमेरिकेतून पूर्ण केलं आहे. भारतात परतल्यानंतर ते महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रात कार्यरत आहेत. PARBHANI जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून ते राजकारणात सक्रिय आहेत.
आमच्या पत्रकारांच्या मना
याशिवाय वडील गणेश दुधगावकर यांच्या निवडणूक प्रचाराची सर्व यंत्रणा ते हाताळत होते. गणेश दुधगावकर यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर त्यांना राष्ट्रवादीकडून लोकसभेचे तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र मागच्या वेळी राष्ट्रवादीने विजय भांबळे यांना तर यावेळी राजेश विटेकर यांना उमेदवारी दिली आहे. यंदाही त्यांनी लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केले होते.
हे सुजलाम सुफलाम झाले असते, परंतु त्यावेळच्या आमच्याच सरकारमध्ये काही लोकांनी जाणीवपूर्वक याचं श्रेय दादांना मिळू नये या भावनेतनं ही योजना होऊ दिली नाही. आणि तुमचं सरकार आल्यानंतर विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या पाण्याच्या योजना, मग ती टेंभू टाकारी म्हैसाळ असो, जिहे कटापूर असो, प्रत्येक योजना तुमच्या सरकार.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.